बातमी नाशकातून. थंडीचा शाळेवर परिणाम होतोय. नाशकातील शाळा एक तास उशिरानं भरणार आहेत. महापालिका शिक्षण विभागानं हा निर्णय दिलाय. तर मनपाच्या शाळा सात ऐवजी आठ वाजता भरणार आहेत. थंडीचा कडाका वाढत असल्याने नाशिक मनपा हद्दीतील शाळा एक तास उशिरा भरणार आहेत. महापालिका शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मनपाच्या शाळा सात ऐवजी आठ वाजता भरणार आहेत, तर खासगी प्राथमिक शाळा आठ ऐवजी नऊ वाजता भरणार असल्याची माहिती मिळतेय. तर शहरात गेल्या काही दिवसांपासून तापमानाचा पारा अधिकच घसरत चाललाय. लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी मह-, मनपाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
खरं तर लहान मुलं आणि पालकांसाठी ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील पारा हा खूप मोठ्या प्रमाणात घसरलेला आहे. नाशिकमध्ये पारा हा आठ नऊ अंशापर्यंत आलेला आहे आणि त्याच पद्धतीने नाशिकच्या आसपास जर आपण विचार केला तर त्याही ठिकाणी सहा ते सात पर्यंत पारा घसरलेला आहे आणि त्यामुळे थंडी वाढली आहे.
जी
या सगळ्यांचा परिणाम म्हणजे लहान मुलांना सकाळी उठून शाळेत जाणार खरं तर जायला अनेक अडचणी निर्माण होत होत्या आणि त्याच अनुषंगाने मनपा प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे.
जी
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर मनपाने सात ऐवजी आठ वाजता शाळा सुरू करा अशा पद्धतीचे आदेश मनपा शाळा आणि खाजगी शाळा या दोघांनाही देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे याची अंमलबजावणी कधीपासून होतो आणि खाजगी शाळांमध्ये प्रामुख्याने याची अंमलबजावणी होतो का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.